नमस्कार, मी प्राध्यापक गिरीश पाटील, Dr.GIRISH C. PATIL या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. गणपती बाप्पा मोरया. आपण नवीन विषय घेऊन येतो या गणपती महोत्सवाच्या निमित्ताने. आजचा विषय गणपती बाप्पाची मूर्ती आहे. आपण जर बघितलं तर असं लक्षात येईल की त्या मूर्तीकडून सुद्धा आपल्याला बरंच काही शिकायला मिळतं. होय, आपण गणपतीची मूर्ती बघताना जर त्या मूर्तीचं जर अवलोकन केलं, निरीक्षण केलं तर आपल्याला नक्कीच त्याच्यातलं जे गुपित आहे, जो काही संदेश आहे तो नक्कीच समजेल. तर तोच संदेश मी तुम्हाला घेऊन आलो आहे. पहिला आपण जो बघतो की गणपती बाप्पाचं जे डोकं आहे, हत्तीचं याचं, आपण म्हणतो एवढं मोठं डोकं काय, हां गणपती बाप्पा एवढं मोठं डोकं काय, तर त्याचं असं असतं की मोठा विचार कर, कारण गणपती बाप्पा बुद्धीची देवता आहे. बुद्धीचा वापर कर, छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये अडकू नकोस, हा त्याच्या मागचा संदेश आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आपण जर बघितलं तर गणपती बाप्पाचे जे कान आहे असे मोठे आहेत ना, मोठे कान. मग त्या कानांकडून काय, तर जास्त ऐक आणि कमी बोल आणि इतरांना समजून घे, हा संदेश आहे. आपण ऐकतच नाही मित्रांनो कोणाचं कोणाचं म्हणजे आपण श्रोते देखील झालं पाहिजे. चांगला वक्ता व्हायचं असेल तर चांगला श्रोते झालं पाहिजे. आणि गणपती बाप्पांचं जे कान मोठे दिले तू ऐक. आपण म्हणतो ना, तू शिकलं पाहिजे, ऐकलं पाहिजे वगैरे, आणि ते ऐकून घेतल्यानंतर तू जास्त ऐक आणि कमी बोल. आपलं उलटं होतं, आपण ऐकतो कमी आणि जास्त बोलतो, असं होतं कामा नये. तो बॅलन्स गणपती बाप्पा आपल्याला सांगता, जास्त ऐका, कमी बोला आणि इतरांना समजून घ्या. तिसरं आपण जर बघितलं मित्रांनो गणपती बाप्पाकडे तर डोळे असे छोटे वाटतात आपल्याला, बारीक. आता गणपतीचे डोळे बारीक का असतील बरं, तर ते एकाग्रतेने बघायचं आपल्याला संदेश देतात. तपशीलवार बघायचं, कोणत्याही गोष्टीकडे तुम्ही तपशिलीने बघा, सूक्ष्मदृष्टीने बघा, बारीक ह्याच्याने बघा. हा गणपती बाप्पाचा आपल्याला त्या मूर्तीतून संदेश आहे. मग तुम्ही म्हणाल हे गणपती बाप्पाचं पोट मोठं असतं म्हणजे काय, भरपेट खा असं नाही. तर जीवनातील जो आनंद आहे, दुःख सगळ्यांना पचवायला शिकलं पाहिजे. सहनशीलता ठेवा. आपण म्हणतो ना की आपल्याला आनंद पचवणं सोपं जातं, पण दुःख, अपयश हे आपल्याला पचवता येत नाही. त्यासाठी ते देखील पचवता आलं पाहिजे. तुमच्या जीवनामध्ये तुमच्या वाटेला जे काही येतं ना मित्रांनो, ते तुम्ही सहन करण्याची क्षमता ठेवा, सहनशीलता ठेवा आणि सर्व पोटात घ्या. आपण म्हणतो ना, मुलाचे किती गुन्हे असले तर आई तिच्या पोटात ठेवते. तसं गणपती बाप्पा म्हणतो की तुम्ही देखील तुमच्या जीवनामध्ये जे काही असतात आनंद, दुःख, वेद, ज्या बी काही तुमच्या समोर येतं ते तुम्ही आपल्या पोटात ठेवा, सहनशीलता ठेवा. नंतर मग आपल्याला हे लक्षात येतं की एका हातात त्यांचं मोदक आहे. मोदक म्हणजे ज्ञानाचा गोडवा म्हणू आपण. ज्ञानाचा गोडवा स्वीकार केला पाहिजे आपण, कारण की ज्ञान माणसाला काय बनवते, सक्षम बनवते वगैरे. आणि शेवटी गणपतीलाच आपण बुद्धीची देवता म्हटले. तो ज्ञानाचा जो गोडवा आहे, जो शिकण्याचा गोडवा आहे, तो आपण स्वीकारला पाहिजे मित्रांनो. त्याच्यानंतर दुसऱ्या हातात बघतो आपण अंकुश दिसतो आपल्याला, बरोबर आहे ना. तो अंकुश म्हणजे काय, वाईट विचारांवर सुद्धा तुमचं नियंत्रण ठेवलं पाहिजे. आपण जसं म्हणतो की विषय विकार, हे जे काही वाईट विकार असतात, विषय असतात, याच्यावर देखील नियंत्रण ठेवण्यासाठी त्या अंकुश गणपती बाप्पाने हातात घेतलेला आहे. आणि त्याच्याच ह्या मूर्तींच्या वेगवेगळ्या ह्याच्यातून आपल्याला हेच लक्षात येतं की आपण गणपती बाप्पाकडून काय शिकलं पाहिजे, तर मूर्तीकडून हेच शिकलं पाहिजे की तुम्ही मोठे विचार करा, तुमचं डोकं जे आहे त्याच्यासाठी बुद्धीचा वापर करा आणि सत्सेक विवेक बुद्धी जे विवेकशीलता आहे, जे विज्ञाननिष्ठा आहे ती स्वीकारा आणि विचार करूनच हे करा, निर्णय घ्या. मोठे कान म्हणजे काय, तुम्ही ऐका, ऐकावे जास्त, बोलावे कमी. तो जो आहे आपलं डोळ्यांकडे जी काही त्यांची हे दाखवले दृष्टी, ते सूक्ष्मदृष्टीने तुम्ही बघा, त्याचं अवलोकन करा. त्याचप्रमाणे तुमचं मोठं पोट आहे का ते सर्व सामावून घ्या. हे मोदकाचं दिलं आपण, तर हे जे गणपती बाप्पाला आपण हेच सांगू की गणपती बाप्पा तुझी मूर्ती ही सुद्धा आम्हाला एक संदेश देणारी, आणि हा संदेश आम्हाला नक्कीच आवडला असेल मित्रांनो. तुम्हाला जर आवडलं असेल हे माहिती तर सबस्क्राईब करा, केलं नसेल तर, आवडलं तर लाईक करा, आणि वाटलं तुम्हाला की आपण हे माहिती पाठवली पाहिजे तर नक्कीच फॉरवर्ड करा. अशीच मी एक गणपती बाप्पाच्या निमित्ताने माहिती घेऊन येत राहील. गणपती बाप्पा मोरया.